नमस्कार, अपरिचित इतिहास या मालिकेत सादर आहे दुर्गराज रायगडाबद्दलच्या 10 अपरिचित गोष्टी. क्रमांक 10, रायगडावरून कडेलोट. रायगडावरून शिवकालात कडेलोट झाल्याची उदाहरणे तशी नाहीच, परंतु शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराज ज्यावेळी सत्तेत आले त्यावेळी एका कडेलोटाची नोंद आपल्याला सापडते. सरकारकुनांना मुक्त करून राजाराम महाराज जेव्हा राज्य करू लागले त्यावेळी त्यांनी सिदोजी व येसजी फर्जंद यांचा कडेलोट केला अशी नोंद जेधे घराण्यात मिळालेल्या एका शकावलीत आहे. त्यांचा नेमका अपराध काय होता हे मात्र नमूद केलेले नाही. क्रमांक 9, कवी भूषणाने पाहिलेला रायगड. मूळ त्रिविक्रमपूरचे असणारे महाकवी भूषण हे शिवरायांची कीर्ती ऐकून दक्षिणेत आले. त्यांनी शिवाजी महाराजांना आपल्या काव्याचा नायक बनवून काव्यशास्त्रावर आधारित शिवराज भूषण या ग्रंथाची रचना रायगडावर केली. त्यांच्या या ग्रंथात रायगडाचे अत्यंत सुंदर वर्णन आलेले आहे. रायगडाचे वर्णन करताना आलेला दोहा आहे, दक्षिण के सब दुग्ग जिते दुग्ग सहार बिलास, शिवसेवक शिव गणपती कियो रायगडबास. आणि पुढील छंद असा आहे, जापर साहि तने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ साजे, यो कवि भूषण जंपत है लखी संपत्ति को अलकापति लाजे, जामद तीनहु लोक को दीपति ऐसो बडोगड राज बिराजे, वारी पताल सी माची मही अमरावती की छबी ऊपर छाजे. या छंदाचा अर्थ असा होतो की दक्षिणेतील सर्व दुर्ग जिंकून शिवाजी महाराजांनी रायगडावर आपले निवासस्थान केले. तो रायगड ज्यावर शिवाजी महाराजांची सभा शोभून दिसते, ज्याचे वैभव पाहून कुबेरालाही विस्मय व्हावा, तीनही लोकात ज्याची दीप्ती आणि लौकिक आहे, ज्याची माची म्हणजे बहुधा पाचाड ही पाताळासारखी विशाल आहे, तर खुद्द रायगड हा जणू इंद्राची अमरावती शोभतो. क्रमांक 8, औरंगजेब आणि रायगडाची प्रतिकृती. दक्षिण काबीज करायला आल्यानंतर औरंगजेब हा रायगड मिळवण्याकरता अत्यंत उत्सुक होता. त्याचे अनेक सरदार यासाठी प्रयत्न करत होते. त्याच्या फौजेतील एक समकालीन इतिहासकार ईश्वरदास नागर याने त्याच्या कारकिर्दीवर फुतुहाते आलमगिरी नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथात बरेच बारीक सारीक तपशील आले आहेत. त्यातील एक प्रसंग आहे तो रायगडच्या प्रतिकृतीचा. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर रायगड घेण्यासाठी औरंगजेबाने सय्यद अब्दुल्ला खान याला नामजद केले. ज्यावेळी बादशाला कळवण्यात आले की सय्यद अब्दुल्ला खान हा रायगडला पोचला आहे आणि तो आता किल्ल्याला वेढा देणार आहे, तेव्हा बादशाने आज्ञा केली की संभाजीचा नातलग महादजी याने रायगडची प्रतिकृती तयार करावी व या कामात कवी कलशाच्या मुलाने त्याला मदत करावी. पुढे ही प्रतिकृती तयार झाली, ज्याच्या उपयोगाने रायगड मुघलांनी वेढला.
क्रमांक 7, समकालीन वर्णन. शिवाजी महाराजांच्या काळातील उपलब्ध पुराव्यात एखाद्या गडाचे कौतुक खुद्द त्यांनीच करावे अशी उदाहरणे अगदी मोजकी आहेत. राजधानीचा रायगड हा त्यातलाच एक. महाराजांना प्रथम दर्शनीच रायगड अत्यंत आवडला असावा आणि म्हणून बखरकार कृष्णाजी अनंत सभासद हा महाराजांची वाक्ये नमूद करतो. त्याने लिहिले आहे, गड बहुत सखोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे, 1.5 गाव उंच, पर्जन्यकालीही कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका, दौलताबादचे दशगुणी उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. क्रमांक 6, रायगडाची मेट आणि पहारे. शिवकाळात किंवा पेशवाईत रायगडच्या सुरक्षेची व्यवस्था कशी होती हे आपल्याला एका पेशवे दप्तरातील अप्रकाशित कागदावरून समजते. मेट म्हणजे किल्ल्याच्या घेऱ्यातील पहाऱ्याच्या वस्तीची जागा. रायगडच्या परिघात अशी किती मेटं होती आणि पहारे किती होते हे या कागदावरून स्पष्ट समजते. मुळात या नोंदी शाकारणी करण्यासाठी लागणाऱ्या पेंढ्यांच्या खर्चाची यादी आहे, पण विस्तृतपणे खर्च मांडल्याने आज आपल्याला मेट आणि पहाऱ्याची नावं समजतात. त्यात चाहुटीचे मेट, जांभळीचे मेट, निसणी, सावंताचे, आंब्याचे, तोफेचे मेट, बांधणीच्या चौक्या, नेरावाच्या चौक्या आणि कावळा घाटातील चौकी यावर लक्ष ठेवणारे एक मेट अशा काही नोंदी मिळतात. तर यासोबतच महाद्वाराचा खळगा, निवडुंगाचा खळगा, सातविणीचा खळगा, माडाचा खळगा, भवानीचा खळगा, बारटाकीचा, कोंडेखळीचा, काळकाळीचा आणि हिरकणीचा असे अनेक खळगे या कागदपत्रात नमूद करून ठेवलेले आहेत. खळगा म्हणजे डोंगरातील एक जागा जिथे पहारे दिले जात असत. या सर्व खळग्यांच्या पुढे एकूण पहाऱ्यांची संख्या दिलेली आहे. या सगळ्यात एकंदर 68 पहारे असून सुमारे 20,925 पेंढ्या या वार्षिक शाकारणीसाठी लागत असत असे ते कागदात नमूद केलेले आहे. एकंदर पाहता 68 पहारे आणि अनेक मेटांनी भरलेला हा कागद रायगडाच्या इतिहासावर भरपूर प्रकाश टाकतो. क्रमांक 5, एक अपरिचित फारसी शिलालेख. रायगडावर आज दोन प्रसिद्ध शिलालेख आहेत जे लोक आवर्जून बघतात. त्यातील एक आहे वाडेश्वर महादेवाच्या देवळाच्या कमानीच्या भिंतीवर, तर दुसरा आहे त्या मंदिराच्या पायरीवर. परंतु या व्यतिरिक्त एक शिलालेख पाचाडला सापडला होता, जो मुघलांनी गड जिंकल्यावर लावण्याकरता बनवून घेतला असावा, पण तो गडावर कधीच बसवला गेला नाही. अलीकडे बरेच दिवस तो पुरातत्व खात्याच्या ऑफिसात पडून होता, परंतु तो आता तिथूनही गहाळ झाला आहे.
श्री निनाद बेडेकर यांनी 1992 पूर्वी त्याचे छायाचित्र काढले होते, जे आम्ही इथे उपलब्ध करत आहोत. या शिलालेखाचा थोडक्यात अर्थ असा आहे, विजेत्या सिकंदराप्रमाणे मदत करणाऱ्या मोहिउद्दीन आलमगीराच्या राजवटीत पूर्वी रायरी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या किल्ल्याचा पाया घातला गेला, तेव्हा तो आता दाही दिशात इस्लामगड नावाने ओळखला जाऊ लागला आहे. दिनांकाबद्दल विचारले असता जो हुशार आहे त्याने हातात लेखणी घेऊन सांगितले की एवढ्या संकटात असताना हे बांधकाम झाले ते रजाकने म्हणजे परमेश्वराने हिजरी सन 1107 मध्ये पूर्ण केले. क्रमांक 4, एक आगळेवेगळे साम्य. रायगडावरील मनोरे हे अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. त्यांचे बांधकाम हिरोजी इंदुलकर यांनी केले असावे असे शिलालेखावरून कळते. परंतु याच मनोऱ्यांचे एक आश्चर्यकारक असे साम्य आहे. विजापूरच्या जवळील ऐनापूर या गावी आदिलशाही सल्तनतीतील जहाँ बेगम हिची कबर आहे. या कबरीच्या बाहेर मनोरे उभे केले आहेत. येथील मनोऱ्यांची रचना आणि बांधकाम पाहून आश्चर्य होते. असे वाटते की जणू कुण्या एकाच स्थपतीने दोन्ही मनोऱ्यांची रचना केली असावी किंवा ही कारिगिरी साकारणारे कलाकार आणि कारागीर तरी दोन्ही ठिकाणी सारखेच असावेत. पुराव्याअभावी आपल्याला आज नेमके सांगणे अवघड असले तरी या दोघातील साम्य हे आपल्याला नक्कीच चकित करणारे आहे. आमच्या रसिक प्रेक्षकांकरता आम्ही याची छायाचित्र उपलब्ध करत आहोत. क्रमांक 3, महादरवाजावरील शिलालेख. रायगडावरील हा आणखी एक शिलालेख जो लोकांच्या नजरेपासून अजून दुर्लक्षित आहे. महादरवाजाच्या कमानीवर आतील बाजूने असलेला हा शिलालेख आज अगदीच अस्पष्ट आहे. याचा नेमका काळ शोधणेही आज अवघड झालंय. ज्येष्ठ दुर्ग अभ्यासक प्र. के. घाणेकर, ज्येष्ठ साहित्यिक गोनी दांडेकर आणि निनादराव बेडेकर या अनेकांनी हा शिलालेख पाहून वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु अत्यंत जीर्ण अवस्थेत असलेला हा शिलालेख सध्या वाचताच येत नाही. कुणी याचे वाचन न ल द, कुणी न ल ट, तर कुणी राजा ला अशी अक्षरे जुळवली. हा शिलालेख उत्तम स्थितीत सापडला असता तर रायगडाच्या इतिहासात नक्कीच नवीन प्रकाश पडला असता. क्रमांक 2, गंगासागरातील होडी. रायगडावरील पिण्याच्या पाण्याचा प्रमुख साठा असणारा गंगासागर तलाव हा पूर्वापार प्रसिद्ध आहे. याच गंगासागर तलावात शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने सप्तसरितांचे पाणी आणून समर्पित केले गेले होते. अलीकडे गंगासागराच्या पाण्यात अनेक शतकांचा गाळ तयार झाला होता. त्यातील गाळ काढून टाकण्याचा प्रयत्न 1972 साली पुरातत्व खात्याने केला होता, परंतु ऐनवेळी आलेल्या पावसाने कामात अडथळा आणला. 7 मे 1987 रोजी KCB कंपनीच्या लोकांनी या तळ्यातील गाळ काढण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला. यावेळी मात्र तो यशस्वी झाला. या दरम्यान सुमारे 50,000 घनफूट गाळ उपसल्यानंतर गंगासागरातून अनेक गोष्टी बाहेर येऊ लागल्या.
28 मे रोजी या गाळात कुजलेल्या अवस्थेत परंतु एका अखंड ओंडक्यातून पोखरून कोरलेली अशी 4 मीटर लांब आणि 0.75 मीटर रुंद एक सुंदर होडी सापडली. 12 जणांनी सलग 3 तास खेचून ही होडी बाहेर काढली होती. यासोबतच पाणी काढण्याची 6 कोटबी, सुमारे 20 सुबक कोरीव शिवराया, 2 तोफेचे गोळे, काही पर्शियन नाणी, पितळी कुंकवाचे करंडे, खंडोबाची लहान मूर्ती असे बरेच सामान मिळाले. पुढे या होडीचे काय झाले याचा सुगावा काही लागत नाही, परंतु मिळालेल्या सामानातील बरेचसे सामान पुरातत्व खात्याच्या कार्यालयात शीवच्या किल्ल्यात मुंबईला ठेवलेले आहे. या सर्व उपक्रमाचे वृत्त कसब मासिकाच्या 17 जुलै 1987च्या अंकात छापले गेले. वाचकांपैकी कुणाला हे मासिक आढळल्यास आमच्याशी जरूर संपर्क साधावा. क्रमांक 1, सिंहासनाची व्यवस्था. रायगडावरील परमोच्च क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक. या दिवशी शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर झाले. या सिंहासनाची पुढच्या काळात कशी निगा राखली जात होती याच्या काही नोंदी उपलब्ध आहेत. पेशवे दप्तरातील उत्तरकालीन नोंदींनुसार 1772 साली 1608 रुपयाचा वार्षिक खर्च सिंहासनावर करण्यात आला होता. तोच खर्च 1797 साली 2738 रुपये इतका झाला. या खर्चात किमखाप, गजनी, ताप्ता, खारवा आणि मखमल या प्रकारची उंची कापडं सिंहासनाच्या व्यवस्थेकरता वापरली जात असत अशी नोंद केलेली आहे. सिंहासनाला चांदवा आणि तख्ताला गलेफाची व्यवस्था असे. पूर्वी त्यावर चौखांबी मंडप होता. त्याला अस्तर आणि मखमलाचे वेष्टण केलेले असे. प्रतिवर्षी सिंहासनासमोर कीर्तन होत, ज्याची जबाबदारी बिरवाडीच्या योगी घराण्याकडे होती. सिंहासनाची पूजा रोज होत असे. त्यासाठी खास तख्त पुजारी या नावाचा माणूस नेमला जात असे. सिंहासन, वाडेश्वर, विवेक सभा, शिरकाई, सदर, राजहुडा या ठिकाणी रोज ड्युटी असे. 1798 साली नाना फडणवीस यांनी नगारखाना सुरू केला, ज्याचा वार्षिक खर्च 1300 रुपये होता. तख्ताचा नगारा मात्र वेगळा असे, जो पूर्वापार ठराविक वेळी गरजत असे. तत्कालीन समजुतीनुसार या तख्ताला वार्षिक एक बकरा देखील बळी दिला जात होता. सारांश इतकाच की एखाद्या तेजस्वी आणि जागृत देवस्थानाच्या प्रमाणे सिंहासनाची व्यवस्था ठेवली जात होती. धन्यवाद.
ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच मुंबई आणि पुण्यातील प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले असल्यास चॅनलच्या नावाशेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती टॅप करून नवीन येणाऱ्या व्हिडिओबद्दल त्वरित नोटिफिकेशन्स मिळवा. आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मराठा इतिहासावर माहितीपूर्वक आमचे इतर व्हिडिओ पाहण्याकरता आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.